चांगला असला की सैन्य देखील चांगला लढते याचा प्रत्यय विधानसभा निवडणुकीत आला असून शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेने आपल्या निवडणुकीत ठाणकरपाडा, बेतुरकरपाडा, आधारवाडी, फडके मैदान, काळातळाव या प्रभागात चांगले मताधिक्य मिळाले. या ठिकाणी प्रचाराचे संपूर्ण नेतृत्व उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी चांगला प्रचार केल्याने आपल्या विजय सुकर झाला. त्यामुळे मोहन उगले यांच्यासारखा कॅप्टन चांगला असला की सैन्य देखील चांगले लढते, असे गौरव उद्गार उगले यांच्याबद्दल आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केले. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या भव्य नागरी सत्कार शिवसेना शाखा ठाणकरपाडा यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी माजी नगरसेवक जयवंत भोईर, महिला शहर संघटक नेत्रा उगले, उपशहर प्रमुख मोहन उगले, शाखा प्रमुख नितीन कदम, शरद आव्हाड, धर्मेंद्र भदोरिया, उपविभाग प्रमुख स्वप्नील मोरे, संदीप पगारे, उमेश भुजबळ, पिंटू दुबे, राजेश साबळे, बबन बिन्नर तसेच महिला आघाडी आणि प्रभागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आमदार साहेब आगे बढ़ो, आमदार साहेब आगे बढ़ो, जिंदाबाद, हम तुम्हारे साथ. अरे ही ताकद कुणाची? शिवसेना. विश्वनाथ भोईर तुम आगे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवसेना.
तो महिला शहर संघटक जे आहेत नेत्रा उगले, त्यांनी व्यासपीठावर बसून सर्वांच्या साक्षीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केलेला आहे शिवसेनेच्या प्रथा आणि परंपरेनुसार. त्यामुळे आज या ठिकाणी मी दोन शब्द आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण प्रभाग क्रमांक 21, 22, 29, 28 या विभागातील सर्व कार्यकर्ते आहोत आणि कार्यकर्त्यांनी शाखेची गोष्ट तुम्हाला माहिती असेल, दादाला पण माहिती आहे. या शाखेचे जेव्हा परंतु आज एक वार्ड या ठिकाणी दादा वाढलेला आहे. आता जयवंत शेठ आणि मी गणेशपुरम, गणेशधाम, साई शरणम या सर्व ठिकाणी गेलो होतो प्रचाराला. त्या ठिकाणचे सर्व नागरिक या ठिकाणी हजर आहे. त्या चारही
आपले काळजीवाहू मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, युवा खासदार डॉक्टर श्रीकांत, ही क्षणाला कोणताही प्रसंग येऊ, एक फोन केला की लगेच उचलतात, काम झालंच समजा. आणि आपले स्थानिक डॅशिंग
चे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपले हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे. टायमिंगच्या ह्याच्यामध्ये असं हे झालं की मी 7, 7:30 समजलो आणि मोहनचं म्हणणं आहे की उगले हे समीकरण आहे आणि का नसावं, कारण जो विजय झालेला आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणाचा जो विजय झालेला आहे त्याचा आनंदोत्सव तर साजरा व्हायलाच पाहिजे. तो तर तुमचा अधिकार आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे. हे बघा, आणि लाडके भाऊ सुद्धा, तुम्हाला मी हे नाही करत, तुम्ही पण सर्वांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि याचं नियोजन
नाही, आज पहिल्यांदाच लोकांच्या भेटीसाठी बाहेर पडलो आणि असं होतं की काही ठिकाणी ग्रुप ग्रुपप्रमाणे भेटी करू, परंतु इथे जेव्हा जमलो तेव्हा <laughs> बघितलं तर हे मोठे सभेसारखं इथं स्वरूप होतं. ठाणकरपाडा, बेतुरकरपाडा, काला तलाव आणि फडके मैदान असे चार प्रभागांच्या वतीने ह्या लोकांनी एकत्रितपणे सत्कार आयोजित केलेला होता. खरं तर निवडणुकांचा निकाल लागून पण 6 ते 7 दिवस झालेले आहेत, पण तरी पण तुम्ही जर बघितलं असेल तर लोकांमध्ये जो उत्साह आहे, जे लोक ज्या आनंदामध्ये आहेत त्या आनंदाला कुठलीही तोड नाही. याचं मुख्य कारण असं आहे की आमच्या उमेदवाराचा विजय हा ज्या पद्धतीने अपेक्षिला होता त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आणि फार मोठ्या प्रमाणात झालेल्यामुळे उमेदवाराला भेटण्यासाठी, उमेदवाराला बघण्यासाठी, उमेदवाराच्या शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही इथे बघत असाल तर हजारो लोक इथे आलेले आहेत. एवढा मोठा नागरिक सत्कार हा पहिलीच आज सुरुवात आहे. त्यामुळे मला आता असं वाटतं की बाबा सगळ्याच ठिकाणी अशा पद्धतीने जर होत राहिलं तर पुन्हा एक प्रचाराची फेरी माझी होऊन जाईल. त्यामुळे आता असं वाटतं की जरा महापालिकेच्या निवडणुका डिक्लेअर झाल्या असत्या आणि फिरलो असतं तर बरं झालं असतं. अशा पद्धतीचं वातावरण लोकांमध्ये आनंदाचं, आणि का नसावं आनंद त्यांच्या मनामध्ये. फार मोठ्या फरकाने उमेदवार विजयी झाल्यामुळे त्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो अशा पद्धतीने आज इथे व्यक्त होतोय.
ठाणकरपाडा विभागीय शाखेने मोठं मताधिक्य दिलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? मोहन उगले यांनी खूप मेहनत घेतली.
नाही, कसं आहे माहिती आहे का, ज्या पद्धतीने मोहन उगले साहेबांनी आणि नेत्राताईंनी माझ्याकडे काही समस्या किंवा हरकती मांडल्या होत्या त्यांचं बऱ्याचशा प्रमाणात निराकरण झाल्यामुळे सुरुवातीपासून अशी अपेक्षा होती आम्हाला की ह्या चारही प्रभागामध्ये मोहन उगले यांच्या नेतृत्वाखाली मोठी निवडणुकीच्या पूर्वीच आम्हाला माहीत होतं की फार मोठी अशी मतदानाची भेट आपल्याला मिळणार आहे आणि ती कुठेतरी आशा होती. त्याचं कारण ते होतं की जे मोहन उगल्याच्या कामाची पद्धत की सकाळी 6 वाजता उठून प्रत्येक घरोघरी जाणं, प्रभागामध्ये फिरणं, अडीअडचणीला उभं राहणं, न होणारं काम करण्याचा प्रयत्न करणं, ह्या सर्व गोष्टींमुळे लोकांनी तो विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वास मतदानाच्या रूपाने बाहेर येणार हे आम्हाला पूर्णपणे गॅरंटी होती. मला तर पूर्ण खात्री होती की ह्या 4 वार्डातनं हा व्यक्ती आणि त्याची टीम हे लीड देणार आणि त्या पद्धतीने मला लीड भेटलेलं आहे.